सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय 10वा भाग 6वा आणि ओवी संख्या आहे 252 ते 300. ज्या रामचंद्राने संकटात पडलेल्या धर्माच्या कैवाराने आपल्यास काय ते दुसरे धनुष्यच सहाय्यकारी करून त्रेतायुगात विजयरूप लक्ष्मीस आपल्या एकाकडेच वळवले. नंतर त्या ज्या रामचंद्राने सुवेळ पर्वताच्या माथ्यावर उभे राहून प्रतापवान असा जो लंकेचा राजा रावण त्याची मस्तके आकाशात उदो उदो म्हणणारी जी पिशाचे त्यांच्या हातात बळी म्हणून दिली. ज्या रामचंद्राने देवांचा गेलेला मान शोधून काढला व धर्माचा जीर्णोद्धार केला, सूर्यवंशात जो प्रतिसूर्यच उदयास आला असा जो जानकीनाथ रामचंद्र तो शस्त्र धरणारांमध्ये माझी विभूती आहे. जलचरांमध्ये शेपूट असलेला मकर ही माझी विभूती आहे. सर्व ही जलप्रवाहांमध्ये जी गंगा भगीरथ आणीत असता मध्येच जह्नू नावाच्या ऋषीने गिळली व नंतर भगीरथाच्याच प्रार्थनेवरून आपली मांडी पोळून परत त्यास मोकळी करून दिली, ती तिन्ही लोकात एक असलेली जान्हवी नावाची जी नदी ती सर्व जलप्रवाहांमध्ये अर्जुना माझी विभूती आहे असे समज. अशा प्रकाराने जगातील वेगवेगळ्या विभूतींची एक एक नावे घेऊ लागले असता पूर्ण आयुष्य असलेल्या हजारो जन्मांमध्ये त्या अर्ध्या देखील सांगून व्हावयाच्या नाहीत हे पक्के समज. हे अर्जुना, सर्व सृष्ट वस्तूंचा आदी अंत व मध्य मी आहे. विद्यांमध्ये अध्यात्मविद्या मी आहे आणि वादविवाद करणारांचा वाद मी आहे. अक्षरांमध्ये आकार मी आहे आणि समासांमध्ये द्वंद्व समास मी आहे. क्षयरहित काल मी आहे. सर्व जगाला उत्पन्न करणारा विश्वमुखी पुरुष मी आहे. ज्याप्रमाणे आकाशातील एकूण एक नक्षत्रे टिपून घ्यावीत अशी ज्या वेळेला अंतःकरणात इच्छा उत्पन्न होईल त्यावेळेला आकाशाचेच ज्याप्रमाणे गाठोडे बांधणे बरे किंवा पृथ्वीच्या परमाणूंची मोजदाद करावी अशी जर इच्छा असेल तर ही सर्व पृथ्वीच बगलेत घालावी. त्याप्रमाणे माझी व्याप्ती जर पाहावायची असेल तर माझेच ज्ञान करून घ्यावे लागेल. फांद्यांसकट फुले व फळे ही सर्व एका वेळेतच हस्तगत व्हावी असे जर मनात असेल तर जसे त्या झाडाचे एक मूळच उपटून हातात घेतले पाहिजे त्याप्रमाणे माझ्या मुख्य विभूती जर सर्वच जाणण्याची इच्छा असेल तर दोषरहित एक माझेच स्वरूप जाणावे. एरवी वेगवेगळ्या विभूती तू किती ऐकणार? म्हणून बुद्धिमान अर्जुना, एकदाच समज की हे सर्व मी आहे. ज्याप्रमाणे वस्त्रांमध्ये आडवे उभे एक सूतच भरलेले असते त्याप्रमाणे या सर्व जगाच्या आरंभी, मध्ये व शेवटी अर्जुना मीच सर्व भरलेला आहे. अशा सर्व व्यापक असलेल्या मला जाणले असता मग वेगवेगळ्या विभूती सांगून काय करावयाच्या आहेत? परंतु एवढी तुझी योग्यता नाही म्हणून हे असू दे. किंवा ज्या अर्थी तू विभूती विचारल्यास त्या अर्थी अर्जुना मी सांगतो त्या तू ऐक. तर आता प्रस्तुत सर्व विद्यांमध्ये जी अध्यात्मविद्या आहे ती माझी विभूती आहे.
अरे, सर्व शस्त्रांच्या एकमताने कधीच न संपणारा असा जो वक्त्याच्या ठिकाणी असणारा वादविवाद तो मी असे समज. वादातील विषयांचा निश्चय करू लागले असता जो वाद वाढतो व जो ऐकला असता तर्कास जोर येतो व ज्या तर्कावर बोलणाऱ्यांची गोड भाषणे होतात, याप्रमाणे प्रतिपादनांमध्ये जी वाटाघाटी चालते ती माझी विभूती आहे. असे श्रीकृष्ण म्हणाले. सर्व अक्षरांमध्ये स्पष्ट असे अ अक्षर ती माझी विभूती आहे. अर्जुना, सत्पुरुष वगैरे सर्व समासांमध्ये द्वंद्व नावाचा समास ती माझी विभूती आहे. चिलटापासून ब्रह्मदेवापर्यंत सर्वांचा ग्रास करणारा जो काल तो मी आहे. मेरू, मंदार इत्यादी सर्व पर्वतांसहित पृथ्वीला जो विरवतो व जो जळरूप झालेल्या जगालाही जेलेल्या तेथेच आटून टाकतो, जो प्रलयकाळच्या तेजाला ग्रासून अर्जुना संपूर्ण वाऱ्याला गिळून टाकतो आणि हे राहिलेले आकाश देखील ज्याच्या पोटात मावते, याप्रमाणे अमर्याद काळ तो माझी विभूती आहे असे लक्ष्मीशी लीला करणारा श्रीकृष्ण म्हणाला. मग त्यानंतर पुन्हा सृष्टीचा जमाव उत्पन्न करणारा जो ब्रह्मदेव ती माझी विभूती आहे. सर्वांचा संहार करणारा मृत्यू मी आहे. पुन्हा कल्पांतरी उत्पत्ती पावणाऱ्या प्राण्यांना उत्पन्न करणारा उद्भव मी आहे. स्त्रीलिंगवाचक वस्तूंमध्ये कीर्ती, संपत्ती, वाणी, स्मृती, बुद्धी, धृती व क्षमा या सात जणी मी आहे आणि उत्पन्न झालेल्या भूतांना धारण करणारा मीच आहे. ऐक, या सर्वांना जीवन मीच आहे. शेवटी ज्या वेळेला या सर्वांचा नाश होत करतो त्या वेळेला मृत्यू देखील मीच आहे. आता आणखी माझ्या सात विभूती स्त्रीवर्गापैकी आहेत, त्याही सहजच सांगितल्या जातील, त्या तू ऐक. तरी नेहमी भरभराटीत असलेली जी कीर्ती अर्जुना ती माझी विभूती आहे आणि उदारपणाच्या जोडीने असणारी जी संपत्ती ती देखील माझी विभूती आहे असे समज. आणि जी वाचा न्यायाच्या सुखासनावर बसून विवेकाच्या वाटेने चालते ती वाचा मी आहे. कोणताही पदार्थ पाहिल्याबरोबर जी माझी आठवण करून देते अशी जी स्मृती ती निश्चय करून येथे मी आहे. स्वहिताला अनुकूल अशी जी बुद्धी ती या लोकांमध्ये मी आहे व त्रैलोक्य धैर्य व क्षमा मी आहे. याप्रमाणे स्त्रीवर्गामध्ये सातही शक्ती मीच आहे असे समज. असे संसाररूपी हत्तीला मारणारा श्रीकृष्णरूपी सिंह म्हणाला. 18,014 सामांमध्ये सामवेदांतर्गत ईश्वरस्तोत्रातील बृहत्साम मी आहे. औष्णिक, अनुष्टुभ इत्यादी छंदांमध्ये गायत्री छंद मी आहे. मासांमध्ये मार्गशीर्ष मास मी आहे. ऋतूंमध्ये वसंत ऋतू मी आहे. वेदराशीचिया सामा आत बृहत्साम जे प्रियतमा. अत्यंत आवडत्या अर्जुना, वेदांमध्ये असलेल्या रथतरादी सामांमध्ये बृहत्साम ही माझी विभूती आहे असे लक्ष्मीचा पती श्रीकृष्ण म्हणाला. ज्यास गायत्री छंद असे म्हणतात तो सर्व छंदांमध्ये माझे स्वरूप आहे असे ती निःसंशय समज. सर्व महिन्यांमध्ये मार्गशीर्ष नावाचा महिना तो मी आहे असे शारंगधर श्रीकृष्ण म्हणाले. 6 ऋतूंमध्ये पुष्पांची खाण जो वसंत ऋतू तो मी आहे. चलन करणाऱ्या वस्तूंमध्ये द्युत मी आहे. तेजस्वी पदार्थातील तेज मी आहे. जय सिद्धी मी आहे. उद्यम मी आहे. सात्विक वस्तूंमध्ये सत्व मी आहे. यादवांमध्ये श्रीकृष्ण मी आहे. पांडवांमध्ये धनंजय मी आहे. मुनींमध्ये व्यासमुनी मी आहे. कवींमध्ये शुक्र मी आहे. हे चतुर अर्जुना, छलकारक कारस्थानांमध्ये जुगार ती माझी विभूती आहे. म्हणून उघड उघड चव्हाट्यावर जरी चोरी होते तरी कोणास निवारण करता येत नाही. अर्जुना, एकूण एक तेजस्वी पदार्थांमध्ये असणारे जे तेज ते मी आहे अशी खात्री असू दे. मी सर्व व्यवहारातील हेतूंमध्ये विजय आहे. हातात घेतलेल्या कामात येणारे यश ही माझी विभूती आहे. सर्व उद्योगात ज्या उद्योगाने शुद्ध न्याय दिसतो, म्हणजे जो उद्योग नीतीला सोडून नाही तो माझेच स्वरूप आहे असे सर्व देवांचे राजे भगवान म्हणाले. सत्वगुण संपन्नांमध्ये जे सत्व आहे ते मी आहे असे अनंत म्हणाला. आणि यदुकुळातील पुरुषांमध्ये ऐश्वर्यवान जो कृष्ण तोच मी आहे. जो देवकी वसुदेवापासून जन्मास आलेला व जो योगमाया नावाच्या यशोदेच्या मुलीचे बदली गोकुळात गेलेला, त्या मी कृष्णाने पुतना राक्षसीचे तिच्या प्राणांसह शोषण केले. बाळपणाची दशा संपली नाही तोच ज्या मी दैत्यरहित सृष्टी केली आणि करांगुलीवर गोवर्धन पर्वत धारण करून इंद्राचा थोरपणा मोजून टाकला, म्हणजे इंद्राचा गर्वहरण केला. यमुनेच्या हृदयात काट्याप्रमाणे सळणारा जो कालिया नाग त्याचा नाश केला. ज्या मी दावाग्नीपासून जळत असलेले गोकुळ त्याचे रक्षण केले व ब्रह्मदेवाला वेड लावले. बाल्यावस्थेच्या सुरुवातीमध्येच कंसासारखी अचाट धेंडे अकस्मात सहज नाहीशी केली. हे एक एक वेगवेगळे किती सांगणार, हे सर्व तू देखील पाहिलेले व ऐकलेले आहेस. तर यादवांमध्ये हेच कृष्ण माझे स्वरूप आहे असे समज. आणि सोमवंशातील तुम्हा पांडवांमध्ये जो तू अर्जुन तो मी आहे असे समज. म्हणून तुमच्या आमच्या परस्परातील स्नेहसंबंधांमध्ये बिघाड येत नाही. या लोकांमध्ये तू संन्यासी होऊन माझी बहीण चोरून नेलीस तरी माझ्या मनात काही विकल्प उत्पन्न झाला नाही, कारण मी व तू दोघेही एक रूपच आहोत. सर्व मुनींमध्ये व्यासदेव ती माझी विभूती आहे असे यादव श्रेष्ठ श्रीकृष्ण म्हणाले व मोठमोठाल्या पारदर्शी लोकांमध्ये धैर्यवान शुक्राचार्य माझी विभूती आहे. दमन करणारांचा दमनला साधनीभूत दंड मी आहे. जयाची इच्छा करणारांचे नीतिशास्त्र मी आहे.
सर्व गुह्य वस्तूंमध्ये मौन मी आहे. ज्ञानी माणसाचे ज्ञान मी आहे. अर्जुना, नियमन करणाऱ्यांमध्ये जे मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत सर्वांचे सारखे नियमन करते ते अनिवार्य शासन ही माझी विभूती आहे असे समज. सारासार विचार करणाऱ्या व धर्माच्या ज्ञानाचा पक्ष धरणाऱ्या अशा सगळ्या शास्त्रांमध्ये नीतिशास्त्र ते मी आहे. हे अर्जुना, सर्व गुह्यांमध्ये मौन मी आहे म्हणून न बोलणाऱ्यांपुढे ब्रह्मदेवसुद्धा अज्ञानी होतो. अर्जुना, ज्ञानवान पुरुषांच्या ठिकाणी असणारे जे ज्ञान ती माझी विभूती आहे असे समज. आता हे राहू दे, या विभूतींचा काही अंतच दिसत नाही. हे अर्जुना, सर्व भूतांचे बीज ते मी आहे. स्थावर जंगम अशी कोणतीही वस्तू नाही की जी माझ्या वाचून अस्तित्वात असू शकेल. हे शत्रुतापना, माझ्या दिव्य विभूतींचा अंत नाही. विभूतींचा विस्तार तर मी केवळ संक्षेपार्थ सांगितला आहे. अर्जुना, पावसाच्या धारांची गणना करता येईल काय? अथवा पृथ्वीवर उगवणाऱ्या गवताचे अंकुर किती आहेत याचा निश्चय करता येईल काय? अर्जुना, महासागराच्या लाटांची गणती ज्याप्रमाणे ठेवता येणार नाही त्याप्रमाणे माझ्या विशेष विभूतींना मोजमाप नाही. तर मंडळी, पुढील सातव्या भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.